नमस्कार मित्रांनो, मी ऋतिक कांबळे स्पर्धा विश्व या युट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी बघा indian navy यामध्ये जी भरती निघालेली आहे याच्यामध्ये संपूर्ण डिटेल माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. यामध्ये कोणती कोणती पदे भरली जाणार आहेत, शैक्षणिक पात्रता काय आहे, वेतनमान किती असणार आहे, वयोमर्यादा किती आहे, परीक्षा कशी होणार आहे, याची संपूर्ण डिटेल्स माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर अशाच गव्हर्नमेंट भरती रिलेटेड अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो बघा, ही जी indian navy मध्ये जी भरती आली आहे यासाठी तुमची कोणती परीक्षा होणार नाहीये, तसेच तुम्हाला अर्ज करण्यासाठी तुम्हाला कोणतीही फी तिथे द्यायची नाहीये. आता यामध्ये बघा, तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. चोवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस पासून ही जी लिंक आहे ती सुरू होणार आहे. तुम्ही चोवीस तारखेपासून अर्ज करू शकता. तसेच लास्ट डेट काय आहे ऍप्लिकेशनचा, म्हणजे बघा तुम्हाला कधीपर्यंत तुम्ही अप्लाय करू शकता, तर दहा मार्च दोन हजार चोवीस पर्यंत तुम्ही येथे अप्लाय करू शकता. चोवीस पासून दहा चोवीस फेब्रुवारी पासून ते दहा मार्च पर्यंत तुम्ही येथे अप्लाय करू शकता. आता इलिजिबिलिटी म्हणजेच बघा एज्युकेशनल क्वालिफिकेशन काय काय ते आपण बघूया. तर कोणत्या कोणत्या पोस्ट आहेत इथे बघा, पहिलेच आहे जनरल सर्व्हिस, ठीक आहे, जी एस. त्यासाठी तुमचा जे क्वालिफिकेशन असणार आहे ते आहे बी किंवा BTech in any discipline with minimum sixty percent mark. म्हणजे तुम्हाला बघा बी किंवा बीटेक करायचं कमीत कमी साठ मार्क म्हणजे साठ टक्क्यांपेक्षा जास्त तुम्ही इथे मिळवला असेल तर इथे अप्लाय करू शकता. बघा टोटल पन्नास वॅकेन्सी, पन्नास पदे आहेत इथे. बघा मेन अँड वुमेन म्हणजे महिला आणि पुरुष दोन्ही दोघे इथे अप्लाय करू शकतात. महिलांसाठी बघा पंधरा वॅकेन्सी इथे राखीव असणार आहेत. आणि तुम्ही बघा वयोमर्यादा काय असणार, तर दोन जानेवारी दोन हजार पाच पासून ते एक जुलै दोन हजार पाच यामध्ये तुमचा जन्म झालेला असला पाहिजे, तर तुम्ही इथे अप्लाय करू शकता. ठीक आहे. दुसरी पोस्ट आहे पायलट, तसेच नेव्हल एअर ऑपरेशन ऑफिसर, तसेच एअर ट्रॅफिक कंट्रोलर. या तिन्ही पोस्टसाठी बघा तुमचं क्वालिफिकेशन असलं आहे B BTech in any discipline with minimum sixty percent mark. बघा हे सेम टू सेम क्वालिफिकेशन येत आहे. प्लस त्याच्यामध्ये काय बघा, जर तुम्ही candidate must have sixty percent marks in class ten and twelve, minimum sixty percent mark in English in class ten or eleven. म्हणजे तुम्हाला इंग्लिशमध्ये बघा मिनिमम साठ टक्के मार्क्स हे असणं आवश्यक आहे हे दहावी आणि बारावी मध्ये. यासाठी बघा पायलटसाठी वीस जागा, नेव्हल एअर ऑपरेशन ऑफिसरसाठी अठरा आणि एअर ट्रॅफिक कंट्रोलर यासाठी आठ जागा, या टोटल या पदांसाठी या जागा असणार आहेत. आता यामध्ये बघा, जे पायलटसाठी महिलांसाठी सहा जागा राखीव आहेत, नेव्हल एअर ऑपरेशन ऑफिसरसाठी पाच जागा महिलांसाठी राखीव आहेत. तसेच इकडे जे एअर ट्रॅफिक कंट्रोलर आहे तिथे पुरुष आणि महिला दोन्ही अप्लाय करू शकतात. यांचा बघा जे पायलटसाठी आहे वयोमर्यादा दोन जान दोन हजार एक ते एक जान दोन हजार सहा पर्यंत तुमचा जन्म असेल तर तुम्ही अप्लाय करू शकता. तसेच जे नेव्हल एअर ऑपरेशन आहे त्यासाठी दोन जान दोन हजार एक ते एक जान दोन हजार सहा पर्यंत तुमचा जन्म असणं आवश्यक आहे. आणि जे एअर ट्रॅफिक कंट्रोलर आहे त्यासाठी दोन जान दोन हजार ते एक जान दोन हजार चार पर्यंत यामध्ये तुमचा जन्म असणं आवश्यक आहे, तर तुम्ही जे एअर ट्रॅफिक कंट्रोलर आहे तिथे अप्लाय करू शकता. तर यापुढे पोस्ट आहे ती म्हणजे बघा लॉजिस्टिक. त्याच्यामध्ये बघा B or B Tech in any discipline with first class or जर तुम्ही बी बीटेक केला असेल फर्स्ट क्लास मध्ये पास झाला असेल किंवा ते नसेल तर M B A with first class or तसेच जर ते नसेल तर B S C or B Com or B S C I T with first class along P G diploma in finance, logistic or supply chain management or material management. जर ते सुद्धा नसेल केलं तर तुमच्या M C A or M S C in I T मध्ये तुम्ही जर एम एस सी केला असेल ते सुद्धा तुम्हाला फर्स्ट क्लास मध्ये जर तुम्ही मला लॉजिस्टिक या पदासाठी अप्लाय करू शकता. यापैकी तुमची कोणती तरी एक पात्रता असणं आवश्यक आहे. यासाठी बघा टोटल तीस वॅकन्सी आहेत. यामध्ये महिलांसाठी नऊ ज्या जागा आहेत त्या राखीव असणार आहेत. यांच्यासाठी सुद्धा बघा जन्म तुमचा दोन जानेवारी दोन हजार पासून एक जुलै दोन हजार पाच यापैकी असला पाहिजे तर तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकता. या पुढील बघा पुढचं पद आहे ते एन I C. यासाठी बघा तुम्हाला जी क्वालिफिकेशन इथे दिलेलं आहे यापैकी B B Tech with minimum sixty marks in mechanical, mechanical with automation, electrical, electrical and electronics, electronics, micro electronics, instruction or electronics and communication or electronics and telecommunication, instrumentation and control, control engineering, production, industrial production, industrial engineering, applied electronics and instrumentation or electronics and instrumentation, information technology, computer science, computer engineering, computer application.
metallurgy, surgical, chemical, material science or aerospace, aeronautical engineering or postgraduate degree in electronics or physics. Candidate must be have sixty percent agreement marks in class ten and twelve and minimum sixty percent mark in English in class ten and twelve. बघा, तुमचं जर बी बी टेक झाला असेल, या सर्व जी फील्ड झाल्यात त्या सर्व फील्डमध्ये कशापैकी एखाद्या जर तुमचं बी बी टेक तुम्ही केला असेल तर तुम्ही या पोस्टला अप्लाय करू शकता. बघा, दहा पोस्ट आहेत महिला आणि पुरुषांसाठी दोघांसाठी. तिथे बघा, तुमची जी वयोमर्यादा असणार आहे ती दोन जानेवारी दोन हजार पासून ते एक जुलै दोन हजार पाच पर्यंत जर तुमची जन्मतारीख असेल तर तुम्ही तिथे अप्लाय करू शकता. तर या पुढचं बघा, पुढचं पद आहे ते एज्युकेशनल आहे, ज्यासाठी तुम्हाला जे एज्युकेशनल क्वालिफिकेशन आहे ते म्हणजेच बघा, sixty percent marks in M S C maths or optional research with physics in B S C किंवा sixty percent mark in M S C physics or applied physics with maths in B S C आणि किंवा तिसरं आहे ते म्हणजे बघा, sixty percent mark in M S C chemistry with physics in B S C. यासाठी बघा टोटल सहा पोस्ट आहेत यासाठी. आणि त्याची जन्मतारीख बघा, तुमचा जन्म त्यासाठी असणं आवश्यक आहे की दोन जानेवारी दोन हजार ते एक जानेवारी दोन हजार चार पर्यंत तुमचा जन्म असणं आवश्यक आहे. तसेच या पुढची जी पात्रता आहे ती म्हणजे बघा, या पोस्टसाठी टोटल सहा म्हणजे या क्वालिफिकेशनच्या आधारित सहा जागा आहेत. तसेच B B Tech with minimum sixty percent mark in mechanical engineering किंवा बघा पुढचं त्याचं आहे B B Tech with minimum sixty percent mark in electrical or electronics and communication engagement. याच्यामध्ये जर तुमचा असेल तरी सुद्धा तुम्ही इथे अप्लाय करू शकता. तसेच पुढचं क्वालिफिकेशन आहे ते म्हणजे बघा, sixty percent mark in M Tech from recognized university or institute in any following discipline. म्हणजे बघा, याच्या खाली M Tech in thermal or production engineering or mechanical design मध्ये असेल तरी सुद्धा अप्लाय करू शकता. तसेच M Tech in communication system engineering or electronics and communication engineering or V L S I or power system engineering यापैकी जरी सुद्धा असेल तरी सुद्धा तुम्ही इथे अप्लाय करू शकता. तर बघा, यासाठी बारा जागा आहेत. त्यांचं सुद्धा जे अप्लाइंग पोस्ट आहे ती बघा, दोन जानेवारी दोन हजार पासून ते एक जानेवारी दोन हजार चार पर्यंत तुमचा जन्म असणं आवश्यक आहे. तसेच जर तुमचं ह्या पॉईंट म्हणजे बघा, जे सहावा पॉईंट आहे त्यानुसार जर तुमचं क्वालिफिकेशन असेल तर तुमची जन्मतारीख बघा ही दोन जानेवारी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते एक जानेवारी दोन हजार चार पर्यंत तुमचा जन्म असणं आवश्यक आहे. सोबतच जे तुम्हाला बघा मिनिमम साठ टक्के मार्क हे असणं आवश्यक आहे दहावी आणि बारावी मध्ये.
या पुढची पोस्ट आहे ती बघा इंजिनिअरिंग ब्रांच जनरल सर्व्हिस मध्ये जे आहे त्यासाठी जे क्वालिफिकेशन आहे ते बघा B BTech in minimum sixty percent mark in जर तुमचं mechanical or mechanical with automation, तसेच दुसरं आहे की बघा मरीन, तसेच instrumentation, production, aeronautical, industrial engineering or management, control engineering, aerospace, automobiles, technology, mechatronics, instrumentation and control मध्ये जर तुमचं बी बीटेक झाला असेल तर तुम्ही इथे अप्लाय करू शकता. तीस जागा आहेत, नऊ या जागा राखीव असणार आहेत. यासाठी जन्म तुमचा बघा दोन जानेवारी दोन हजार ते एक जुलै दोन हजार पाच पर्यंत तुमचा जन्म झालेला असणं आवश्यक आहे. यापुढे इलेक्ट्रिकल ब्रांच यासाठी B A BTech with minimum sixty percent mark in electronics, sorry electrical, electronics, electrical and electronics, electrical and communication, electronics and telecommunication, telecommunication किंवा तसेच अप्लाइड इलेक्ट्रॉनिक्स अँड कम्युनिकेशन, तसेच इन्स्ट्रुमेंटेशन, इलेक्ट्रॉनिक्स अँड इन्स्ट्रुमेंटेशन, तसेच instrumentation and control, applied in electronics and instrumentation, तसेच पॉवर इंजिनिअरिंग, पॉवर इलेक्ट्रॉनिक्स यापैकी जर तुमचं बी बीटेक झालं असेल तर तुम्ही येथे अप्लाय करू शकता. पन्नास जागा आहेत यासाठी. तिथे महिलांसाठी पंधरा टक्के सॉरी पंधरा जागा या राखीव असणार आहेत. यासाठी तुमचा जन्म बघा दोन जानेवारी दोन हजार ते एक जुलै दोन हजार पाच मध्ये यामध्ये असणं आवश्यक आहे, तरच तुम्ही येथे अप्लाय करू शकता. आता याचं शेवटचं पद आहे ते म्हणजे बघा नेव्हल कन्स्ट्रक्शन. यासाठी सुद्धा B BTech with minimum sixty percent mark in mechanical, mechanical or automation, civil, तसेच एरोनॉटिकल, एरोस्पेस, मेटलर्जी, तसेच नेव्हल ॲक्टर, तसेच ocean engineering, marine engineering, ship technology, ship building or ship design यामध्ये जर तुमचं बी बीटेक झाला असेल तर तुम्ही इथे अप्लाय करू शकता. वीस जागा आहेत यासाठी. मेन आणि वुमन म्हणजे महिला पुरुष कोणीही अप्लाय करू शकतो. यासाठी बघा तुमचा जन्म हा दोन जानेवारी दोन हजार पासून ते एक जुलै दोन हजार पाच यामध्ये असणं आवश्यक आहे, तर तुम्ही इथे अप्लाय करू शकता. मित्रांनो यासाठी तुम्हाला कोणती परीक्षा द्यायची नाहीये, तसेच तुम्हाला कोणती फी सुद्धा इथे द्यायची नाहीये, तुम्ही असंच अप्लाय करू शकता. ठीक आहे. आता यामध्ये ज्या काही पॉइंट आहेत ते इथे दिलेले आहेत. तसेच जर तुम्ही एनसीसी कॅन्डिडेट असाल तर तुमच्यासाठी बघा N C C certificate holder will be relaxation five percent of cut off mark towards shortlisting to S S B subject meeting following criteria. ठीक आहे, तर या क्रायटेरियामध्ये तुम्ही बसत असाल तर तुम्हाला पाच टक्के रिलॅक्सेशन इथे हे भेटणार आहे. तसेच बाकी इथं तुम्हाला अप्लाय कसं करायची याची डिटेल माहिती दिलेली आहे, ते तुम्ही बघू शकता.
ओके, यामध्ये आपण जे महत्वाचे पॉईंट आहेत ते बघणार आहोत. बाकी इतर संपूर्ण पीडीएफ आपल्या टेलिग्राम चॅनल अपलोड केलेली आहे. तसेच तुम्हाला जे ऑनलाईन ऍप्लिकेशन करायचं आहे त्याची लिंक सुद्धा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तसेच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, ते तेही संपूर्ण पीडीएफ आपण शेअर केलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही ती पाहू शकता. आता यामध्ये तुम्हाला पेमेंट किती भेटणार आहे तर बघा छप्पन्न हजार शंभर एवढं महिन्याला तुम्हाला हे सुरुवातीला पेमेंट असणार आहे. तसेच बघा पुन्हा या तसेच बघा how to apply असा तुम्हाला W W dot join in India navy dot government dot in या वेबसाईटवर जाऊन तुम्ही अप्लाय करू शकता. तसेच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्स खाली सुद्धा तुम्हाला त्याची लिंक ही भेटून जाईल. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करा. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच नवनवीन गव्हर्नमेंट भरती अपडेट सर्वात आधी पाहता येतील.